Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा सराड येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. सुरगाणा तालुक्यातील जिल्हा परिषद आदर्श शाळा सराड येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी ग्रुप ग्रामपंचायत सराडचे लोकनिर्वाचित सरपंच नामदेव भोये, उपसरपंच अनिल गायकवाड, सदस्य तसेच प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना तालुका प्रमुख हरिभाऊ भोये, काँग्रेस तालुका प्रमुख सखाराम भोये, माजी जिल्हा परिषद सदस्य जनार्दन भोये, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष काशीनाथ मल्हारी हाडस, पोलीस पाटील कांतीलाल भोये यांच्यासह सर्व पालक, सामाजिक व राजकीय संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा परिषद आदर्श शाळेत ध्वजारोहणाचा मान उपसरपंच अनिल गायकवाड यांना मिळाला, तर शासकीय उच्च माध्यमिक आश्रमशाळेत ध्वजारोहण सरपंच नामदेव भोये यांच्या हस्ते संपन्न झाले. शाळेत विद्यार्थ्यांनी संगीतमय संचलन, देशभक्तीपर कवायत परेड व मानवंदना सादर केली. हा कार्यक्रम उपस्थितांसाठी विशेष आकर्षण ठरला. यावेळी अंमली पदार्थ विरोधी शपथ घेण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक अनिल गांगोडे, पालवा सर व राठोड सर यांनी केले. स्वातंत्र्य दिन सोहळ्यासाठी गावातील नागरिक, आरोग्य विभाग, पोस्ट ऑफिस कर्मचारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हाडस, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.